हाय फ्रेंड्स, पवित्र पोर्टलवरील न्यू अपडेट आज आपण पाहणार आहोत. जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका यांच्या सर्व जाहिराती पाहण्यासाठी उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदानित, विना अनुदानित काही संस्थांच्या जाहिराती पाहण्यासाठी उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. तथापि संस्थांची संख्या जास्त असल्याने सर्व संस्थांच्या जाहिराती टप्प्याटप्प्याने अपलोड करण्यात येत आहेत. संस्थांना, शिक्षणाधिकाऱ्यांना पोर्टलवर जाहिरात भरणे व ॲप्रूव्ह करण्याची सुविधा दिनांक आठ तीन दोन हजार एकोणीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत अथवा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याच्या दिनांक व वेळ यापैकी जो अगोदरचा दिनांक व वेळ असेल तोपर्यंत उपलब्ध राहील. जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका यांच्या सर्व जाहिराती पाहण्यासाठी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक उपलब्ध आहे, जाहिरात पाहू शकता. आतापर्यंतच्या आकडेवारीनुसार संपूर्ण महाराष्ट्रात दहा हजार एक इतक्या शिक्षकांच्या जागा भरल्या जातील. यापैकी अनुसूचित जाती एक हजार सातशे चार, अनुसूचित जमाती दोन हजार एकशे सत्तेचाळीस, अनुसूचित जमाती पाचशे पंचवीस, व्ही जे ए चारशे सात, एन टी बी दोनशे चाळीस, एन टी सी दोनशे चाळीस, एन टी डी एकशे नव्याण्णव, इमाव एक हजार सातशे बारा, ई डब्ल्यू एस पाचशे चाळीस, एस बी सी दोनशे नऊ, एस ई बी सी एक हजार एकशे चौपन्न, सर्वसाधारण नऊशे चोवीस या संवर्गातील जागांचा समावेश आहे. जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका यांच्या सर्व जाहिराती पाहण्यासाठी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक उपलब्ध आहे, जाहिरात पाहू शकता. या पद्धतीने आपण या ठिकाणी याविषयी माहिती पाहिलेली आहे. तर ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना धन्यवाद, ज्यांनी केलं नाही त्यांनी करून घ्या. Thank you.